देशाच्या संरक्षण उत्पादनात दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात उच्चांकी वाढ, उत्साहवर्धक कामगिरीची पंतप्रधानांकडून प्रशंसा. संरक्षण उत्पादनात अग्रणी बनवण्यासाठी वचनबद्धतेची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या आठ ते दहा जुलै दरम्यान रशिया आणि ऑस्ट्रेलियाचा दौरा करणार. भारत रशिया परिषदेत होणार सहभागी. राज्याची आर्थिक शिस्त पाळण्याचा अर्थसंकल्पात प्रयत्न, महिलांना सशक्त करणारा आणि शेतकऱ्यांना बळ देणारा अर्थसंकल्प असल्याचं अजित पवार यांचं प्रतिपादन. तिजोरीत खडखडाट असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केवळ स्वतःचा अजेंडा राबवण्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पाचा वापर केल्याची विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची विधानपरिषदेत टीका. टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघातल्या चार मुंबईकर खेळाडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी केला सत्कार. विधानपरिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी कोणीही अर्ज मागे घेतला नसल्यानं निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता मावळली. ब्रिटनमध्ये चौदा वर्षानंतर सत्ता पालट, मजूर पक्षाचा ऐतिहासिक विजय. नवे पंतप्रधान कीर स्टार्मर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणाऱ्या भारतीय खेळाडूंची भेट घेत उत्तम कामगिरीसाठी दिल्या शुभेच्छा. भारत दक्षिण आफ्रिका महिला क्रिकेट संघादरम्यानच्या तीन सामन्यांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेला आजपासून सुरुवात. पहिला सामना चेन्नईत. आणि येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता.